चातुर्मास सुरू झाला की अनेकांचे उपवास सुरू होतात. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण दोन ते तीन महिने टिकणारं उपवासाचं प्रीमिक्स कसं बनवायचं हे बघणार आहोत आणि हे प्रीमिक्स वापरून छान जाळीदार घावणं कशी करायची हेही या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. तर लगेचच आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी एक वाटी भगर घेतलेली आहे. काही जण याला वरईचे तांदूळ असंही बोलतात. आता ही जी भगर आहे ही आधी आपल्याला चांगली भाजून घ्यायची आहे. तर त्यासाठी इथे गॅसवर एक कढई गरम करून घेतली. गॅसची फ्लेम कमी करायची आणि कमी आचेवर भगर जी आहे ती चांगली भाजून घ्यायची, परंतु भगरीचा जो कलर आहे तो सोनेरी वगैरे करायचा नाही. तर मंद आचेवर भगर इथे चांगली भाजून झालेली आहे. हाताने चेक केलं तर हाताला चांगल्यापैकी गरम लागते. आता ही भाजून घेतलेली भगर थंड करण्यासाठी एका ताटामध्ये काढून घ्यायची आहे. तर सगळी भगर इथे ताटात काढून घेतली. आता ह्या प्रीमिक्समध्ये अजून एक गोष्ट आपण वापरणार आहोत ती म्हणजे साबुदाणे. तर आपण एक वाटी भगर घेतली होती, त्यासाठी इथे अर्धी वाटी साबुदाणे घ्यायचे आहेत. साबुदाणे जास्त प्रमाणात घ्यायचे नाही. साबुदाणेसुद्धा आपल्याला इथे चांगले भाजून घ्यायचे आहेत. तर साबुदाण्याचा कलर चेंज न करता चांगले गरम होईपर्यंत हे साबुदाणे इथे भाजून घ्यायचे आहेत. साबुदाणे भाजून झाले हे पण थंड होण्यासाठी आता ताटात काढून घ्यायचे. भगर आणि साबुदाणा हे दोन्ही जिन्नस आता पूर्णपणे थंड करायचे आणि हे दोन्ही जिन्नस पूर्णपणे थंड झाले की त्यानंतर मग मिक्सरला अगदी बारीक वाटून घ्यायचे. तर हे दोन्ही जिन्नस इथे थंड झालेले ते मिक्सरला वाटून घेऊयात. तर हे सर्व मिक्सरला वाटून घेतलं आणि हे पहा, जसं घावनसाठी पीठ लागतं अगदी तसंच इथे हे पीठ तयार झालेलं आहे. तर हे जे उपासाचं प्रीमिक्स आहे ते इथे तयार आहे. हे तुम्ही एका हवाबंद बरणीत भरून दोन ते तीन महिने अगदी आरामात वापरू शकता. आता इथे मला हे सगळं प्रीमिक्स लागणार आहे म्हणून मी हे सगळं प्रीमिक्स वापरते. तर यामध्ये आता आवश्यकतेनुसार पाणी टाकून घ्यायचे. तर सुरुवातीलाच खूप पाणी टाकायचं नाही, थोडं थोडं पाणी टाकून यातल्या ज्या गुठळ्या आहेत त्या मोडून घ्यायच्या आणि पाणी टाकल्यानंतर हे जे मिश्रण आहे हे एक दहा ते पंधरा मिनिटासाठी असंच झाकून ठेवायचं, म्हणजे जो साबुदाणा आणि भगर आहे हे चांगले भिजले जातील. तर दहा ते पंधरा मिनिट झाले आणि आधीपेक्षा हे जे मिश्रण आहे हे चांगलं घट्टसर असं झालेलं आहे. आता यामध्ये टाकून घ्यायचे चवीनुसार मीठ आणि मिश्रण अजून खूप घट्ट आहे त्यामुळे आवश्यकतेनुसार ह्यात परत एकदा अगदी थोडंसं पाणी टाकायचं. फार सैलसर हे मिश्रण करायचं नाही, नाहीतर जे घावणं आहेत ही तव्याला चिकटतात, त्याच्यामुळे मिश्रण फार पातळ करायचं नाही. तर व्हिडिओमध्ये दिसते साधारण त्या कन्सिस्टन्सीचं आपण हे मिश्रण करून घेतलेलं आहे. तर घावणं तयार करण्यासाठीचं जे मिश्रण आहे ते इथे तयार झालेलं आहे. इथे एक तवा चांगला गरम करून घेतला आहे, त्यावर थोडं तूप टाकायचं. तूप सगळीकडे व्यवस्थित लावून घ्यायचं आणि ह्यावर घावणं करून घ्यायची आहेत.
आता ही घावणं करताना याच्यावर तुम्ही गरज वाटली तर झाकणही ठेवू शकता. आणि इथे कडेकडेने थोडंसं तूप सोडायचं. जसजसं घावण तयार होतं हे कडेकडेने सुटू लागतं, त्यावेळी हे घावण तव्यावरून काढून घ्यायचं. आणि घावणाला इथे जाळीसुद्धा छान पडलेली आहे. तर हे पहा, घावण जे आहे ते इथे झालेलं आहे. ते आता अलगद इथून काढून घेऊयात तव्यावरून. तर छान जाळीदार उपासाचं घावण इथे तयार झालेलं आहे. ते इथे मी एका जाळीवर काढून घेतलं, म्हणजे मग ते ताटावर काढलं तर ओलसर होतं, त्यामुळे इथे जाळीवर काढून घेतले. याच प्रकारे आपण सगळे घावणं करून घेणार आहोत. ते इथे सगळी उपासाची घावणं करून झालेली आहेत. आणि ही जी घावणं आहेत ही अगदी छान मऊसूत लुसलुशीत अशी झालेली आहेत, अजिबात कडक झालेली नाही आहेत किंवा वातडसुद्धा झालेली नाही आहेत. ही घावणं तुम्ही उपासाची जी शेंगदाण्याची चटणी असते त्याच्यासोबत किंवा उपासाची बटाट्याची भाजी असते त्याच्यासोबतही खाऊ शकता. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. परत भेटूयात पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.